वाटचाल माता आणि भारतभूमीचे सुपुत्र तथागत गौतम बुद्ध, शेतकऱ्याचा राजा महासम्राट बळीराजा, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तुमची आमची ओळख या भारताला माणूस म्हणून करून दिली ते या भारताचे राज्यकर्ते, घटनेचे शिल्पकार आणि या जगाचा आयडॉल असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव या विद्रोही शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेतावरती बसून हे विद्रोही गीत लिहिणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या आमच्यासाठी आमचं आयुष्य सुखकर जावं म्हणून आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्या ज्या महामातेने तुमच्या आमच्यासाठी लढले त्या सर्व महामातेंना, त्या महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आज आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं जमलो आहोत. त्याबद्दल बाहेरून आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं व या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचं प्रथमतः स्वागत करतो. बांधवांना तुम्हाला खरं तर मला सांगताना आज आनंदही होतोय आणि दुःखही होतोय की आज डॉक्टर बाबासाहेब असताना काय झालं असतं आणि आज डॉक्टर बाबासाहेब गेल्यानंतर आज आमची काय दशा झालेली आहे हे मला थोडंसं दोन शब्दामध्ये सांगायचं आहे तुम्हाला. कारण की आजचा दिवस हा आपला आनंदाचा नाहीच, हा आजचा दिवस हा दुःखाचा आहे. आजच्याच दिवशी पूर्ण भारत देश ढसाढसा रडत होता. ज्या शेतकऱ्यांसाठी, ज्या कष्टकऱ्यांसाठी, ज्या शेतमजुरांसाठी, ज्या दबलेल्या खचलेल्या पिचलेल्या लोकांचा उद्धार करण्यासाठी ज्या माणसांनी अख्खी अख्खी हयात, अख्ख्या आयुष्य स्वतःच्या कुटुंबाचा कधीही विचार केला नाही, त्या महामानवांचा आजच्या दिवशी महापरिनिर्वाण झाला होता. आज खरं तर मला वाईट याचं वाटतंय की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजामध्ये आपला जन्म झालाय, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीमध्ये आपण जन्मलोय, पण आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आम्ही करतोय का? त्यांच्या विचारांचा जागर करतोय का? का फक्त जयंती आल्याच्या नंतर डोक्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घ्यायचं आणि नाचायचं इतकंच आम्ही ठरवलंय का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्ही कधी आत्मसात करणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही आम्हाला बावीस प्रतिज्ञा दिल्या, त्या बावीस प्रतिज्ञाचं कितपत आम्ही पालन करतोय याचा आम्ही गांभीर्याने कधी विचार केलोय का? एक शाहीर म्हणतोय, एक शाहिराने खूप सुंदर असं एक पोवाडा लिहिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती. मी शेवटी ते सांगेन तुम्हाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास जरी पाहताना आपल्याला लक्षात येत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कुटुंबाचा विचार जरी केला असता आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतात सगळ्यात मोठे श्रीमंत असले असते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. आज आमचा समाज त्यांच्यासोबत कितपत आहे हे मला तुम्हाला विचारायचं आहे. एक शाहीर म्हणतोय, एक शाहीर म्हणतोय, एक पोवाडा आहे छोटासा, तो सांगता सांग मी जाता जाता सांगेन की ही आंबेडकर एक्सप्रेस चालली आता, ही गाडी उभी रिकामी आता. भीमाईच्या गाडीचा वेग फार होता, तिला दिल्ली पार्लमेंट पल्ला गाठायचा होता. दुर्दैव आमचा तो हरपला नेता, मग झाली रे आता ही गाडी उभी रिकामी आता. भीमाईच्या गाडीचा वेग फार होता, तिला दिल्ली पार्लमेंट पल्ला गाठायचा होता. कोणी सोनिया एक्सप्रेस मध्ये घुसला तर कोणी शरद एक्सप्रेस मध्ये घुसला. हे आमचं दुर्दैव आहे. आजही आमच्या बाबासाहेबांची रेल तुमची वाट पाहते. त्या रेलचे आज मालक भरपूर चालक झालेले आहेत, परंतु त्या रेलमध्ये बसायला तयार नाहीत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्हा आम्हाला एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आमचा समाज शिकला, एकत्रित आला, परंतु आमचा समाज संघर्ष करत नाही. हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. कारण की आज आमचा भाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिलीच प्रतिज्ञा होती की मी हिंदू धर्मातल्या कुठल्याही रामकृष्ण या देवतांना मानणार नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वे केला तर सगळ्यात जास्त आमचा बांधव कंदुऱ्या करतोय. तोच पैसा जरी आम्ही आमच्या लेकरांच्या, आमच्या मुलाबाळांचा विचार करून गावागावात एक वाचनालय उभा केलं तर आमची काय परिस्थिती. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिव्याच्या खांबाखाली बसून अभ्यास केला, लोकांच्या घराच्या बाहेर उजेड असला तर तिथे जाऊन बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायचे. आज आमच्याकडे सर्व सुख सुविधा असताना आज आम्ही कुठल्या तरी गल्लीमध्ये जाऊन दारू पिऊन त्या बोळामध्ये त्या उजेडाखाली पडतोय. हे दुर्दैव आहे आमचं. कारण की कोणाला वाईट वाटत असेल हे मला काही देणं घेणं नाही, कारण की मला ही ताकद, ही बोलण्याची जी मला इथं ही ऊर्जा मिळाली आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेली आहे. कारण की शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पर गजल कह नहीं सकता. इस जुर्म की चाहे जो सजा दो तुम मुझे, इस जुर्म कर खामोश कभी रह नहीं सकता. महिलांना इथं माणूस म्हणून पुरुषांच्या बरोबर बसण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आज त्याच महिला व्रतवैकल्य करतात, कुठल्या कुठल्या देवींचे व्रतवैकल्य करतात हे मला चांगलंच माहित आहे. मी जास्त बोलणार नाही, वेळ घेणार नाही. मला आयोजकांनी पाच मिनिट बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. कारण की आमच्याकडं फक्त जयंतीच्या नावापुरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष केला जातो. संविधान दिनी दिवशी बाबासाहेबांचे संविधानाचं प्रेत दिल्लीमध्ये जंतर मंतरला जाळलं जातो, त्यावेळेस आमची जनता कुठे असते याचा कधीतरी आम्ही जबाब विचारला पाहिजे. या देशामध्ये राजकारण चालू असताना फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घ्यायचा आणि राजकारण करायचं, परंतु त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथला दबलेला खचलेला जो दलित शेतमजूर शेतकरी आहे त्यांचा विचार कोणीच करत नाही. आज दिल्ली सारख्या ठिकाणी आमचा शेतकरी पंजाबचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करतोय, त्याच्या पाठीमागे आम्ही उभं राहिलं पाहिजे, याचाही आम्ही कधीतरी गावातून विचार केला पाहिजे. पण नाही, आज राजकारणापुरतं मला वाटतं गेली दोन तीन वर्ष इथं गावातले राज्यकर्ते आले, परंतु आज दुर्दैव आहे या आजच्या या आनंदाच्या आणि दुःखाच्या दिवशी इथं कोणीही उपस्थित नाही, त्याबद्दल मला खरंच दुःख वाटतंय. कारण की आता तुम्हीच समजून घ्या की आपले शत्रू कोणते आणि मित्र कोणते आपण ओळखलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय.